कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातला महाड तालुका हा ऐतिहासिक तालुका आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीचा विकास ज्या पद्धतीनं होणं गरजेचं होतं त्या पद्धतीत सुधारणा झालेली नाही. महाड तालुक्यामध्ये पर्यटन क्षेत्राला देखील मोठा वाव असला तरी तशा दृष्टीने विकास झालेला नसल्यामुळे जागरूक महाडकर नागरिकांनी महाड शहरातील विविध समस्यांसंदर्भात नगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांचा कशा प्रकारे समाचार घेतलाय, अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा केली. यावेळी महाड शहर विकास मंचच्या सदस्य तसेच जागरूक महाडकर उपस्थित होते.
आज क्रांतीस्तंभाच्या बाजूचा परिसर गटर लाईन जी काढलेली आहे हे आपण बंदिस्त केले, टाकली झाड केवढी टाकून. फक्त 50 फुटावर जर का आपण सरेकराळीच्या मार्गावर गेल्यानंतर तो नाला उघडा पडा का दिसतो? त्याच क्रांतीस्तंभाच्या कोपऱ्यापासून चायनीजच्या कोपऱ्यावर, चायनीजच्या कोपऱ्यापासून आपल्या ह्या हॉलपर्यंत येईपर्यंत ही गटारं बंदिस्त का केली जात नाहीत? मग तिथं ती जुळणारी कचरा कुंडीसारखे झाला जातो आणि मग प्रत्येक वेळेस वेगवेगळा खर्च खर्च करत जातो, का होत नाही? आज माझ्याच बिल्डिंगचा एक प्रॉब्लेम 6 वर्ष पेंडिंगला होता, कशा पद्धतीने सॉल्व्ह झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याची नोंद मात्र इतिहासात अशी आहे की एक क्रांतीस्तंभ आणि चवदार तळं ह्या दोन भूमीकडे जायचं बघतात. चवदार तळ्याकडे बोलले की थोडा आपल्याला अभिमान वाटतो की खरोखर चवदार तळं आहे, ऐतिहासिक जपलं गेलेलं आहे. त्याच्याच खाली उतरल्यानंतर क्रांतीस्तंभाकडं प्रशासन का दुर्लक्ष करतं ह्याचं उत्तर आम्हाला मिळत नाही. महाड शहरामध्ये आलेला पर्यटक हा चवदार तळ्यावर म्हणून आनंदित होतो, पण क्रांतीस्तंभाकडे बघितल्यानंतर जो त्याचा मनस्ताप होतो तो फार विचित्र आहे. आणि तो मनस्ताप आला आज आम्हाला, आम्ही महाडकर म्हणून आम्ही अभिनंदन करतो की हे आमची दोन स्थळं आहेत, मग ती दोन स्थळं त्याच पद्धतीने जपण्याचा प्रयत्न व्हावा असं आमचं म्हणायचं आहे.
पण आपण नातेखिंडीमधून जे रायगड सारख्या मोठ्या फोर्टसाठी जातो आणि बुटाला ते नातेखिंड हा जो रोड आहे, सर्व्हिस रोड आहे, त्या रोडवर प्लॅस्टिकचे म्हणजे ही नागरिकांचाच दोष आहे, मी असं नाही म्हणत आहे, पण त्याच्यासाठी काहीतरी उपाय योजना करावी. कारण जर वरून जर तुम्ही फ्लायओव्हर ब्रिजवरून गेलात तर खाली पूर्णपणे प्लॅस्टिकच दिसतं तेवढ्या एरियामध्ये, म्हणजे अक्षरशः दुसरा कचरा डेपो झाल्यासारखं वाटतं.